वाघाशी झुंजणारे रावसाहेब. जुन्नरचे रावसाहेब बुट्टे पाटील म्हणजे वाघाचं काळीज असलेला माणूस. ढाण्यासह अनेक बेबळ्या वाघांची शिकार त्यांनी केली. 1905 साली वयाच्या 20व्या वर्षी नगरपालिकेचे सदस्य म्हणून ते निवडून आले. 1929 ते 1936 या प्रदीर्घ काळापर्यंत ते सदस्य होते. अनेक वर्ष नगरपालिकेचं अध्यक्षपदही त्यांनी भूषविलं. तालुका लोकल बोर्डाचे सतत 29 वर्ष ते सदस्य होते. 12 वर्ष अध्यक्ष होते. पुणे जिल्हा लोकल बोर्डाचे सदस्य म्हणूनही त्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. जुन्नर तालुका शेती विकास संघ, लेडी विल्सन कमिटी, जिल्हा ग्रामविकास योजना, जिल्हा पाटील परिषद, मराठा वसतिगृह आदी विविध संस्था आणि समित्यांवर मानाची पदे भूषवून त्यांनी चांगले काम केले. जुन्नर शहराच्या पाणीपुरवठ्याची योजना त्यांनी कार्यान्वित केली. रावसाहेबांचे नाव रामचंद्र अणाजी बुट्टे पाटील असे होते. इंग्रज सरकारनं त्यांना रावसाहेब पदवी दिली. तेव्हापासून रावसाहेब पाटील याच नावाने ते ओळखले जाऊ लागले. मढ हे त्यांचे मूळ गाव. आजोबा धोंडीबा 10 वर्षाचे असताना त्यांची आई त्यांना घेऊन 124 वर्षांपूर्वी पोट भरण्यासाठी जुन्नरला घेऊन आले. जंगलातली लाकडं आणि गवत कापून ते डोक्यावरून विकून ती पोट भरू लागली. अत्यंत हालाकीच्या आणि गरिबीच्या परिस्थितीत आईनं धोंडीबाला मोठं केलं. धोंडीबाचा मुलगा अणाजी हा अतिशय धाडसी आणि कर्तबगार निघाला. तो फॉरेस्ट कॉन्ट्रॅक्टर बनला आणि बुट्टे घराण्याचं भाग्य उजळलं. जुन्नरमध्ये अणाजीला मान होता. लोक त्यांचा आदर करीत. ब्रिटिश सरकारने 1897 साली त्यांना वर्षाला 3 रुपये पगारावर पोलीस पाटील म्हणून नेमलं. तालमीतल्या लाल मातीत घुमण्याचा नाद लागल्याने अणाजी कसलेला पैलवान झाला. ते उत्तम घोडेस्वार होते. वयाच्या 90पर्यंत ते घोडदौड करीत. 1930 साली वयाच्या 97व्या वर्षी त्यांचं निधन झालं. 21 मार्च 1885 साली जन्मलेल्या रामचंद्राच्या अंगी त्यांच्या वडिलांचे अनेक गुण उतरले होते. पी हायस्कूलमध्ये त्यांचे शिक्षण झाले. आपल्या कर्तृत्वाने त्यांनी राजकीय व सामाजिक पदे भूषवली. रावसाहेब पदवीचे मानकरी झाले. शिक्षणाबरोबर शरीरही मजबूत पाहिजे यासाठी त्यांनी तालमीत व्यायाम केला. शरीर प्रकृती दगडासारखी दणकट बनवली. व्यायाम आणि शिकार हे त्यांच्या आनंदाचे छंद होते.
या छंदामुळेच मारुती पाटील आणि रावसाहेबांची दोस्ती जडली. मारुती पाटलाला बरोबर घेऊन त्यांनी अनेक शिकारीच्या मोहिमा आखल्या. शिकारीचा आनंद मनमुराद लुटला. परंतु 1924 साली शिवनेरच्या पायथ्याजवळील शिकारीचा जीवघेणा आणि चित्तथरारक प्रसंग त्यांच्या कायमचा आठवणीत राहिला. तो प्रसंग पाहणारा आणि हयात असणारा मारुती पाटील त्या घटनेचा एकमेव साक्षीदार होय. मारुती पाटलानं आपल्या कथन चातुर्याने 65 वर्षांपूर्वीचा तो प्रसंग आमच्यासमोर हुबेहूब उभा केला. शिवनेरीचा सारा परिसर त्या काळी घनदाट जंगलानं व्यापला होता. जंगल इतकं दाट होतं की सूर्यकिरणांनाही जमिनीला स्पर्श करायला भीती वाटायची. या जंगलात आकाशात घुसलेली सागाची झाडं होती, माड होते, रुंद खोडांचे वडपिंपळ होते, सर्कशीच्या तंबूसारखी पसरलेले डेरेदार आम्रवृक्ष होते, हिरड्या जांभळाची दाटी होती, करंजा आणि करप हातात हात घालून उभे होते, मोहाची झाडे होती. या वृक्षांना सतत विविध काटेरी वेलींचा विळखा पडलेला असे. त्याखाली खैर, करवंद आणि शेराच्या जाळ्या पसरल्या होत्या. ठिकठिकाणी बांबूची बणं होती. अनेक वन्य प्राणी आणि पाखरं या वनश्रीच्या हिरव्या कुटुंबात आनंदात जगत होती. कोल्हे, लांडगे, हरणं, भेकरं, रानकुत्री, बिबळे वाघ, चित्ते, पटई, ठाणे वाघ या वन्य प्राण्यांचा मुक्त संचार या रानात होता. रंगीबेरंगी पाखरं म्हणजे या रानाचं उडतं वैभव होतं. या परिसरातली ठाकरवाडी, पाडळी, बारव, सोमतवाडी ह्या वाड्या वस्त्या हिरव्या रंगात रंगल्या होत्या. ठाकर, महादेव कोळी हे आदिवासी निसर्गाच्या सहवासात सुखानं संसार करीत होते. 1924 साली एका वाघाचं डोकं फिरलं. माणूस दिसला की तो विनाकारण माणसावर धावून जाऊ लागला, त्यांना जखमी करू लागला. नशीब एवढंच की माणसांना ठार मारीत नव्हता, नरभक्षक बनला नव्हता. या वाघाच्या तक्रारी व रावसाहेब पाटलांकडे आल्या. या ढाण्या वाघाला रानातून घालवा असं शिवनेरीच्या आसपासचे ग्रामस्थ पाटलांना विनंती करू लागले. पुण्याचा कलेक्टर पाटील मार्टिन याला शिकारीचा फार नाद. त्याला रावसाहेबांनी शिकारीसाठी बोलवून घेतलं. वाघाचा शिकारीचा फार नाद. वाघाचा मारुती पाटलाला चांगला अभ्यास होता. वाघाच्या सवयी, त्याच्या खाणाखुणांची त्याला माहिती होती. मारुती पाटलाला वाघाच्या शिकारीचा चांगला अनुभव होता. रावसाहेबांनी मारुती पाटलालाही शिकारीचं निमंत्रण पाठवलं. स्वतः रावसाहेब, कलेक्टर मार्टिन, मारुती पाटील, रावसाहेबांचे थोरले चिरंजीव शंकरराव आणि रावसाहेबांचा विश्वासू चाकर ठाकरबुवा असा 5 जणांचा ताफा माणसांना जखमी करणाऱ्या ठाण्या वाघाच्या शिकारीसाठी निघाला.
वाघाचा माग काढण्यासाठी काही ठाकर रावसाहेबांना अगोदरच पाठवली होती. चालत चालत सर्वजण शिवनेरीच्या पायथ्याजवळच्या जंगलात घुसले. शिवनेरी गडाला आणि आसपासच्या डोंगराला अनेक प्राचीन लेणी आहेत. या दुर्गम ठिकाणी असणाऱ्या ओसाड आणि निर्मनुष्य लेण्या वाघांची लपण्याची ठिकाणं होती. याशिवाय कड्यावर पावसाने निर्माण झालेल्या घळींनाही वाघानं आपल्या विश्रांतीची ठिकाणं बनवली होती. गडाला वेढा घालून सर्वजण गडाच्या पश्चिमेला असलेल्या दाट रानात आले. एक ठाकर कडा चढून घळीत डोकवायला लागला. तोच विश्रांतीत व्यत्यय आणल्यानं रागानं फणफणलेला वाघ घळीतनं उठून धावत आला. त्याला पाहताच ठाकर पळायला लागला. वाघ आला र असं मोठ्यानं ओरडून त्यानं सर्वांना सावध केलं. परंतु वाघ त्या ठाकराच्या पाठीस लागला. त्याच्या पाठीवर त्यानं पंजा मारला. त्याच्या टोकदार नख्यानं त्या ठाकराची पाठण सोलटून निघाली. पंजाच्या दणक्यानं खाली आपटून त्याचा हात मोडला. त्यानं मोठ्यानं बोंब ठोकली. इतर ठाकरही मोठ्यानं बोंबलायला लागले. त्या भीतीनं वाघ खाली सुटला. ठाकरांची बोंब ऐकून खाली थांबलेले मारुती पाटील, कलेक्टर आणि रावसाहेब सावध झाले. कलेक्टर साहेब एका खडकाच्या आड नेम साधून बसले होते. त्यांच्या शेजारी अलीकडे काही अंतरावर मारुती पाटील बसला होता. खाली तळात रावसाहेब आपली बंदूक सावधपणे दोन्ही हातांत धरून बसले होते. दाट झाडीमुळे व झुडपांच्या गर्दीने कोणी कुणाला दिसत नव्हतं. वाघ झपाट्याने खाली उतरू लागला. प्रथम तो मारुती पाटलाच्या बंदुकीच्या टप्प्यात आला. परंतु कलेक्टरला वाघ मारण्याची संधी द्यायची आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली तरच गोळी चालवायची अशी सूचना मारुती पाटलाला रावसाहेबांना दिली होती. त्यामुळं पाटलानं वाघाला पुढे जाऊ दिलं. वाघाचा धावण्याचा वेग इतका जोरात होता की कलेक्टरच्या बंदुकीतून गोळी सुटली, परंतु त्यावेळी वाघ पुढं सटकला होता. ज्या दिशेनं गोळी आली त्या दिशेच्या विरुद्ध दिशेला वळून तो गडप झाला. बंदुकीचा आवाज ऐकून कलेक्टरनं वाघ मारला असं शिकारी वेशातल्या रावसाहेबांना वाटलं. मारुती पाटील आणि कलेक्टर खाली आले. गोळीच्या टप्प्यातून वाघ निसटल्याचं त्यांनी रावसाहेबांना सांगितलं. कलेक्टरला जागीच थांबायला सांगून रावसाहेबांनी स्वतःचा वाघाचा माग काढायला सुरुवात केली. वाघ उत्तरेकडे वळला. त्या दिशेनं ते वाघाचा तपास करीत होते. वाघाची जात हुशार, उत्तरेकडे गेलेला दाखवेल आणि दक्षिण दिशा पकडेल म्हणून मारुती पाटील दक्षिणेकडचा रान पसू लागला. रावसाहेब झाडाझुडपाचं निरीक्षण करीत पुढे चालले होते. एका खडकावर उभं राहून समोरचं रान ते बारीक नजरेनं पाहू लागले. तोच मागून त्यांच्या खांद्यावर वाघाच्या दणकट पंजाची थाप पडली. त्या दणक्यानं रावसाहेब पाठीवर खाली पडले.
वाघ त्यांचं नरड पकडण्यासाठी त्यांच्या छातीवर स्वार झाला. रावसाहेबांनी सर्व ताकद एकवटून दोन्ही हाताने त्याची मान पकडून त्याला मागं रेटलं. या झटापटीत वाघ पाटलासह खडकावरून खाली पडला. पाटील वाघाच्या छातीवर स्वार झाले, परंतु खाली पडताना वाघाच्या पाठीखाली रावसाहेबांचा डावा हात सापडून मोडला. त्यामुळं पाटलाचा प्रतिकार थोडा कमी झाला. तरी पाटलाने जिद्द बांधली. डाव्या खांद्याला अडकवलेली बंदूक काढून वाघाला मारण्याचा त्यांचा विचार होता, परंतु वेगवान झटापटीमुळे त्यांना ते साध्य झाले नाही. वाघ पुन्हा निसटून बाजूला झाला. त्यानं अतिशय वेगात रावसाहेबांवर झडप घातली, परंतु रावसाहेबांनी डाव्या हाताच्या वेदना सहन करीत आपल्या बळकट बाहूंनी त्याचा गळा पकडला आणि वाघाच्या ताकदीचाच वापर करून त्याचं डोकं जवळच्या दगडावर आपटलं. वाघाच्या डोक्याला जबरदस्त मार लागला. त्याच्या डोळ्यापुढं काजवे चमकू लागले. तो गरगर फिरत बराच मार्ग मागं सरकला. सावध होताच पुन्हा रावसाहेबांवर चवताळून चाल करून आला. तेवढ्यात रावसाहेबांनी सावरून विद्युत वेगानं हालचाल करून बंदुकीतून गोळी सोडली. ती नेमकी वाघाच्या डोक्यात शिरली. मोठ्यानं डरकाळी फोडून तो खाली पडला. त्याच्या डरकाळीनं रानपाखरांचे थवे झाडावरून भर्रकन उडाले. कलेक्टर मारुती पाटील, रावसाहेबांचा मुलगा शंकरराव व ठाकर मंडळी डरकाळीच्या दिशेने धावले. त्यावेळी रावसाहेब रक्तबंबाळ अवस्थेत खडकावर बसले होते. खाली वाघ मरून पडला होता. रावसाहेब बुट्टे पाटलांचं हे अचाट धाडस पाहून कलेक्टरनं तोंडात बोट घातलं. या शौर्याबद्दल रावसाहेबांना त्यानं शाबासकी दिली. वाघाबरोबर कुस्ती करून चिवट झुंज देणाऱ्या आणि वाघाला ठार मारणाऱ्या रावसाहेबांचा लोकांनी जाहीर सत्कार केला. उपद्रवग्रस्त हरिजन व ठाकर लोकांनी त्यांना खास मानपत्र दिलं. या पराक्रमाबद्दल रावसाहेबांना जबर किंमत मोजावी लागली. त्यांच्या डोक्याला आणि गुडघ्याला जबर जखमा झाल्या होत्या. खांद्यात वाघनखी घुसल्याने तो चांगलाच दुखावला होता. पाठ रक्ताळली होती. त्यांना 3 महिने हॉस्पिटलमध्ये पडून राहावं लागलं. रावसाहेबांनी मारलेल्या वाघांची सर्व कातडी इंग्रज अधिकाऱ्यांना भेटी दाखल दिली. परंतु 19 मार्च 1924 रोजी मारलेल्या उपद्रवी ठाण्या वाघाचे कातडे वाघाच्या तोंडासहित त्या चित्तथरारक शिकारीच्या स्मृतिप्रित्यर्थ आपल्या घरात भिंतीला त्यांनी टांगून ठेवले. 24 जानेवारी 1951 साली वयाच्या 86व्या वर्षी हा पराक्रमी रावसाहेब देवाघरी गेला. त्याच्याबद्दल बोलताना मारुती पाटील म्हणाला, रायसाहेबासारखा अफाट माणूस या राळाला झाला नाही. वाघाचा दुश्मन आणि गोरगरिबांचा कनवाळू होता. तो देवाघरी गेल्यावर गरिबातल्या गरीब माणसाच्या डोळ्यांत बी आसवं उभे राहिले. माणसानं जगावं तर रावसाहेबा बुट्ट्या पाटलासारखं. किड्या मुंगीगत जगण्यात काय राम नाही बघा. मडचा कुशाभाऊ यानंही रावसाहेबांसारखी वाघाशी कुस्ती केल्याची माहिती पाटलांनी सांगितली.
ह्यो कुशा अचाट ताकदीचा अफाट पैलवान गडी होता. भलं भलं पैलवान त्यानं लोळवलं होतं. तो एका राती रानातल्या पांदीनं घराक येत होता. तो समोरूनच योग दांडगेला बेबडा त्याच्या अंगावर चाल करून आला. पण कुशा कच्च्या दिलाचा गडी नव्हता. त्यानं वाघाला अंगावर येऊ दिला. झेप घालताच त्याच्या दणकट हातांनी वाघाचं पंज आवळलं. आतली टांग लावून वाघाला खाली पाडलं. त्याच्या छाताडावर बसून बळकट पंचानं वाघाचा गळा आवळला. तो त्याचा जीव जाईपर्यंत सोडला नाही. घुसमटून वाघानं जीव सोडला तवाच कुशा त्याच्या उरावरनं उठला. कोणत्याही शस्त्राशिवाय आपल्या मनगटातली ताकदीच्या जोरावर वाघाला ठार मारणाऱ्या मढच्या कुशाभाऊची ही हकीकत ऐकून आम्ही चक्रावलो. त्यानंतर पाटलानं कुकडेश्वरच्या नरभक्षकाचं पुराण सुरू केलं.